ते वडा सांबर काय काय आपल्या हॉटेलमध्ये जेवण?
वडा, इडली, उपमा, पोहे, शिरा.
नाश्ता सेंटर आहे.
हॅलो फ्रेंड, आज आम्ही चाललोय माझ्या तात्यांकडे.
हॅलो फ्रेंड्स, तुझे काका नाही, ते तुझे बाबा आहेत.
नाही.
नाही तर मी चालली आज माझ्या काकांना भेटण्यासाठी आणि खूप दिवसापासून चाललं होतं की जायचं जायचं, पण टाईमच म्हणजे असं वेळच निघत नव्हता जाण्यासाठी. तर आज एकदाचा मुहूर्त लागला आहे आणि आम्ही चाललो आहे. आणि त्यांचं जे घर आहे ते बावधनमध्ये, बावधनकडेच आहे ना, यांनी लोकेशन चेक केलं.
हम्म. बावधान.
तर चला मग आता आम्ही निघालो आहे, जायचं ना? तर चला, आम्ही घरून निघालो होतो, त्यानंतर आम्ही पोहोचलोय SNDTला आणि त्यानंतर आता आम्हाला बावधनची बस पकडायची आहे आणि त्यानंतर मग काकाच्या घरी जायचं. हे बघा फुल, स्वीटू म्हणते फुल दाखव. हे कागदी फुल आहे ना हो?
हो, कागदी.
हा, तर चला मग आता आम्ही जातो. आम्ही आदित्य शगुन मॉल जवळ उतरलंय. कोणी असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि स्वीटूला खूप हो राहत असेल तर इथे नक्कीच कमेंट करून सांगा.
कोणी राहत असेल.
आणि स्वीटूला खूप राग आलेला आहे बघा, बघा तिचा राग किती डेंजर आहे. <laughs> तर चला मग आता आम्ही 2 मिनिटाच्याच अंतरावर घर आहे माझ्या काकांचं, तर चाललोय आम्ही चालत. आम्ही पोहोचलोय काकाच्या शॉपवर आणि त्यानंतर बघा नाश्ता करतोय सध्या तर. आणि पोहोचायला तसा उशीर लागला, खूप वेळ लागला आणि थोडं लांब पण होतं.
आता आले एवढ्या 10 मिनिटं आले.
टेस्ट करा आणि तुम्ही सांगा आमच्या इकडची कशी टेस्ट येते, कारण की जावई आले म्हटल्यावर आता टेस्ट तुम्हीच करून सांगणार, माझं काय नाही बघ.
हा, काय म्हणतो बाकी?
छान आहे ना? तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे, ते तुम्हाला नंतर दाखवते, तोपर्यंत ब्लॉग कंटिन्यू करा.
ते श्याम बोलवलं ते. हा,
हे माझे काका आहेत, माझ्या पप्पांचे भाऊ. त्यानंतर हे इथे वर्कर्स आहे, काम करतात इथे. त्यानंतर हे काकांचं स्टॉल आहे हॉटेलमध्ये जेवण,
वडा, इडली, उपमा, पोहे, शिरा.
नाश्ता सेंटर आहे काकांचं. सकाळी कितीला चालू वगैरे होतं?
सकाळी 7 7 7 ते 2.
बापरे. आणि सकाळी खूप जास्त गर्दी असते, पण आता दुपारचं.
हो, 11 वाजेपर्यंत फुल गर्दी असते.
हा ना,
आदित्य शगुन बावधान.
हा आदित्य शगुन बावधनजवळ हे काकांचं स्नॅक्स सेंटर आहे, श्री स्नॅक्स म्हणून.
श्री स्नॅक्स.
तर तुम्ही इथे कधी आलात तर नक्कीच माझ्या काकांच्या स्नॅक्स सेंटरला भेट द्या आणि माझी पण ओळख सांगा त्यांना. आम्ही काकाच्या शॉपवरून नंतर घरी आलो आणि हे काकाचं घर आहे.
आणि इकडे बसले आहेत आजी, त्यानंतर हे माझे मिस्टर आहे, इकडे काकू बसले आहेत, ही माझी काकू आणि हे काकूचे मुलं, ही दीदी आणि साई, हा बंटी दादा आणि हे काका. ही माझी फॅमिली, माहेरची फॅमिली, माझे पप्पांचे जे भाऊ आहेत म्हणजे मोठ्या काकांचे मुलं, तर त्यांचा मुलगा हा. तर आम्ही त्यांच्याकडे आलो होतो आज आणि खूप दिवसानंतर भेटलो तर मला सुद्धा खूप आनंद झाला. आणि तुम्हाला माहिती आहे की माहेरची माणसं जेव्हा भेटतात तेव्हा किती भारी वाटतं. माहेरची माणसं भेटल्यावर कोणालाच जाऊ वाटत नाही. तसं मला पण होतं आहे की आता खूप दिवसानंतर भेटलो, खूप गप्पा बाकी होत्या, त्या गप्पासुद्धा मारल्यात आणि जेवण पण झालंय. जेवणाला तर मस्त काकूनी भेंडीची भाजी, वरण भात, श्रीखंड, पोळी, छान होता जेवणाचा मेनू. तुम्ही बघितलं की आम्ही हॉटेलवर सुद्धा छान छान नाश्ता केला होता आणि आता निघतोय. बघा ही फॅमिली आणि हे काकाचं घर आणि आजी. तर चला मग आता आम्ही निघतोय. आम्ही त्यानंतर घरी आलो. घरी यायला आम्हाला वाजले 5:30. आम्ही निघालो होतो जवळपास 3:45 वाजता, 3:30, 3:15 किंवा 3:30 वाजता निघालो होतो आम्ही. आणि यायला खूप उशीर लागला आम्हाला, ट्रॅफिक पण होती आणि मजा आली, कारण की माहेरी गेल्यावर माहेरचे माणसं भेटल्यावर तर मजा येणारच. तर आता बनवतो आम्ही सँडविच. सँडविच मुलांना खायचे होते त्यामुळे आम्ही बनवलेत.
मला नाही खायचं सँडविच.
आणि आमची हेल्प.
चटणी माझी संपली, मी चटणी लावली गेला.
हा, उत्कर्षनी ग्रीन चटणी लावली आणि सुटू लावती सॉस.
मी पण लावली.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.